महाराष्ट्राची Vidhan sabha निवडणूक होऊन सहा महिने झाले, Mahayuti चं सरकार स्थापन झालंय, तरीही विधानसभेतील वाढलेल्या मतदारसंख्येवरून Mahayuti आणि महाविकास आघाडीमधील वाद पेटलेलाच आहे. काँग्रेसचे नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी एक लेख लिहित या वादाला पुन्हा फोडणी दिली. Rahul Gandhi यांनी वाढलेली मतदारसंख्या, निवडणूक आयोगाचे सदस्य वाढवणं, निवडणूक आयोगावर थेट आक्षेप घेत पाच मुद्द्यांचा लेख शनिवारी लिहिला होता. त्यात आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पाच मुद्द्यांचाच लेख लिहित राहुल गांधींचे दावेच फेटाळून लावले. निवडणूक आयुक्त निवडीवरून काँग्रेसला घेरले. भारत निवडणूक आयोगावरील सदस्य निवडीला राहुल गांधींचा आक्षेपाचा पहिला मुद्दा होता. सरन्यायाधीशांऐवजी केंद्रीय मंत्री निवड समितीत घेतले. त्यावर Devendra Fadnavis म्हणतात, एकोणीसशे पन्नास पासून नवीन कायदा अस्तित्वात येईस्तोवर मुख्य निवडणूक आयुक्त तुमच्या काँग्रेस सरकारनं थेट नियुक्त केले. आतापर्यंतच्या सव्वीस पैकी पंचवीस आयुक्त केंद्रानं थेट नेमले. पहिल्यांदा मोदी यांनी त्यात विरोधी पक्षनेता किंवा सर्वात मोठ्या राजकीय पक्षाचा नेता असलेली समिती नियुक्त केली. पण लोकशाहीला भक्कम करणारे आणि तुमच्या काळात कधीही पाळले न गेलेले पाऊल तुम्हाला आवडलेले दिसत नाही, असं फडणवीस यांनी लेखात टोलाही लगावलाय. मतदारसंख्या वाढीचा आक्षेप आकडी देऊनच खोडला. राहुल गांधींचा दुसरा आक्षेप मतदारसंख्या वाढीचा आहे. त्यावर Devendra Fadnavis लेखात म्हणतात, वाढलेल्या मतदारसंख्येला ते बोगस मतदार म्हणतात. पाच वर्षात एकतीस लाख मतदार वाढले हा त्यांचा आक्षेप आहे. पुढं पाच महिन्यात एक्केचाळीस लाख मतदार वाढले असंही ते म्हणतात. युवा मतदारांची संख्या ही सातत्याने वाढत असते. या चाळीस लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे एकोणतीस मतदारांपैकी सव्वीस लाख शेहेचाळीस हजार सहाशे आठ मतदार हे युवा मतदार होते. नवीन मतदारांची नोंदणी, त्या प्रक्रियेत राजकीय पक्षांचा सहभाग, त्यावरील सुनावणीची पद्धत याबाबत निवडणूक आयोगानं डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या पक्षाच्या विधी, मानवाधिकार आणि आरटीआय विभागाचे वकील ओमर हुडा यांना सविस्तर साठ पानांचं पत्र पाठवलंय. त्यात सर्व प्रश्नांचं निराकरण करण्यात आलंय. ते आपल्यापर्यंत पोहोचलं नसेल तर एकदा मागून आवर्जून वाचावं. शिवाय जुनाही काही तपशील वाचावा. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात त्रेसष्ट लाख नवीन मतदार, दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात पंच्याहत्तर लाख नवीन मतदार, दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळात एक कोटी नवीन मतदार जोडले गेले आहेत. म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये काहीतरी दिव्य घडलं असं अजिबात नाहीये. हे आकडेवारी देऊन फडणवीस यांनी राहुल गांधींचा मुद्दा खोडलाय. Loksabha आणि Vidhan sabha या दोन निवडणुकांदरम्यान किती मतदार वाढले याची आकडेवारी फडणवीस यांनी लेखात दिली आहे. दोन हजार चारच्या लोकसभेपेक्षा विधानसभेत पाच टक्के अधिक, दोन हजार नऊ मध्ये चार टक्के अधिक, दोन हजार चौदा मध्ये तीन टक्के अधिक, दोन हजार एकोणीस मध्ये एक टक्का अधिक, दोन हजार चोवीस मध्ये चार टक्के अधिक आहे. त्यामुळं पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये काहीही नवीन घडलेलं नाही असं फडणवीस यांनी म्हटलंय. सायंकाळी पाच ते सहा ही मतदानाची वेळ, मतदानाची टक्केवारी अचानक वाढली, हा तर फारच मोठा विनोद असल्याचं फडणवीस यांनी लेखात म्हटलंय. शेवटच्या तासात टक्केवारी कशी वाढली हे समजावून घ्यायचं असेल तर ताशी मतदान समजून घ्यावं लागेल. दिवसभर झालेल्या एकूण मतदानाची टक्केवारी पाहिली तर प्रति तास सरासरी पाच पॉईंट त्र्याऐंशी टक्के इतकं मतदान झाले. त्यामुळं शेवटच्या एका तासात साठ पॉईंट त्र्याऐंशी टक्के इतकी वाढ झाली असं Rahul Gandhi म्हणतात. पण सायंकाळी पाच ते सहा ही सुद्धा मतदानाची वेळ आहे आणि सहा पर्यंत बूथवर आलेल्या प्रत्येकाला मतदानाचा हक्क बजावता येतो. ही बाब राहुल गांधींना माहिती नाही का, असाही टोला फडणवीसांनी लगावलाय. यावरही एक सविस्तर लेख डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लिहिण्यात आला होता. तोही वाचला असता तर कदाचित इतका लेखन प्रपंच Rahul Gandhi यांना आज करावा लागला नसता. असं काही महाराष्ट्रातच झालं नाही. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यात सायंकाळी पाच वाजता दिलेली मतदानाची आकडेवारी साठ पॉईंट शहाण्णव टक्के इतकी होती, जी दुसऱ्या दिवशी सहासष्ट पॉईंट एकाहत्तर टक्के इतकी अंतिम झाली. यातील वाढ पाच पॉईंट पंच्याहत्तर टक्के इतकी होती. पण ती निवडणूक तुम्ही जिंकलात म्हणून लपवून ठेवणार का? आधी रात्री उशिरापर्यंत मतदानाची अंतिम आकडेवारी यायची, आता ती पाच वाजता येऊन दुसऱ्या दिवशी अंतिम आकडेवारी येते असं फडणवीस यांनी लेखात म्हटलंय. Chandrashekhar Bawankule यांच्या कामठीला माढा श्रीरामपूर मतदारसंघाचं उत्तर. Rahul Gandhi यांचं म्हणणं आहे की केवळ पंच्याऐंशी मतदारसंघात बारा हजार मतदार केंद्रांवर वाढीव मतदारांची संख्या होती आणि यापैकी बहुतेक जागा एनडीएच्या पारड्यात गेल्या. सायंकाळी सहा नंतर झालेलं मतदान हे सतरा लाख सत्तर हजार सहाशे सदुसष्ट इतकं आहे. दिवसभराच्या मतदानाच्या सरासरीनुसार एक लाख चारशे सत्तावीस मतदान केंद्रांवर प्रति मिनिट सत्त्याण्णव हजार एकशे तीन इतकं मतदान झालं. त्यामुळं जे मतदान सायंकाळी सहा नंतर झालं त्याची सरासरी काढली तर अतिरिक्त लागलेला वेळ हा केवळ अठरा मिनिटे तेवीस सेकंद इतका आहे. ज्या मतदारसंघात शेवटच्या क्षणी मतदान टक्केवारीत वाढ झाली तिथं एनडीए जिंकली, हे तर आणखी हास्यास्पद आहे. भाजप नेते Chandrashekhar Bawankule यांच्या कामठी मतदारसंघाचं उदाहरण Rahul Gandhi यांनी दिले, त्यालाही फडणवीसांनी उत्तर दिले. माढ्यात अठरा टक्के मतदार वाढ झाली आहे. या मतदारसंघात शरद पवार गटाचा उमेदवार जिंकलाय. वणीमध्ये तेरा टक्के मतदान वाढ झाली, जिथं उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार जिंकला.
श्रीरामपूर इथं बारा टक्के मतदान वाढ झाली आहे, जिथं काँग्रेस जिंकली. राहुल गांधींकडून लोकशाही प्रक्रियेचा अपमान. Rahul Gandhi यांनी निवडणूक आयोगासंबंधी काही पुराव्यांचे मुद्दे उपस्थित केले आहेत. त्यावर फडणवीस लिहितात की निवडणूक आयोग यावर उत्तर देईलच, पण मुख्य प्रश्न आहे तो सातत्यानं लोकशाही प्रक्रियेचा अपमान करण्याचा, सातत्यानं जनादेशाचा अपमान करण्याचा. जनतेनं राहुल गांधींना नाकारलं, त्याचा बदला म्हणून ते जनतेला नाकारत आहेत. यातून काँग्रेस पक्ष आणखी गर्तेत जाणार आहे. आपल्याच पक्षाचे आमदार Rahul Gandhi यांची एका दिवसात भेट घेऊन दाखवा अशी विधानं का करतात, यावर त्यांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे. सातत्यानं लोकशाही प्रक्रियेवर आणि संवैधानिक संस्थांवर शंका उपस्थित करून आपण देशाला कोणत्या दिशेने घेऊन जात आहोत, कोणतं विष कालवत आहोत याचं भान ठेवलं पाहिजे. महाराष्ट्रात झालेला पराभव हा किती जिवारी लागला याची मला जाणीव आहे, पण सातत्यानं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा, लाडक्या बहिणींचा, जनसामान्यांचा आणि इतरही नागरिकांच्या कौलाचा तुम्ही असा अपमान करणार असाल तर महाराष्ट्रातील जनता तुम्हाला कधीही माफ करणार नाही. महाराष्ट्रातील जनतेच्या या अपमानाचा मुख्यमंत्री या नात्यानं त्यांचा सेवक म्हणून मी कायम निषेधच करेन, असं शेवटी फडणवीस यांनी म्हटलंय. तर बिहारसह आगामी Vidhan sabha निवडणुकांच्या पराभवाची कारणेही त्यांना आतापासून तयार करायची आहेत, हा भाग वेगळा आहे, असा टोलाही फडणवीसांचा आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार मंत्रालय आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.